पुढील नाम आहे अनादी. भगवंत म्हणजेच नारायण आरंभरहित, उत्पत्तीरहित असा आहे. अकराव्या अध्यायात याचे वर्णन केले आहे की याच्या रूपाला आदी, मध्य, अंत तिन्हीही नाहीत. विनोबाजी सांगतात की अनादी म्हणजे जे शाश्वत, चिरंतन, सतत चालत असलेला, उत्पत्तीरहित, कारणरहित, आरंभरहित असलेला असा हा भगवंत किंवा परमेश्वर आहे. जो अनादी असतो तोच अनंत असतो. याला नाश नाही. सृष्टीला आदी आहे परंतु तिला अंतही आहे. या जगात एकही वस्तू अशी नाही की जी सतत टिकलेली आहे. जे उत्पन्न होते ते नष्ट होतेच. आपण पाहिलं आहे की सगुण परमेश्वर सुद्धा जेव्हा अवतार घेतो तेव्हा त्याच्या अवताराची समाप्ती सुद्धा असते. परंतु जो अनंत परमेश्वर आहे त्याला आदी नाही, म्हणूनच तो अनादी आहे. पुढील नाम आहे भूर्भुवः. सर्वांना आधार असलेल्या, पृथ्वीचाही आधार असलेला हा भगवंत आहे. लक्ष्मी, संपत्तीची, सौंदर्याची अधिदेवता असलेली लक्ष्मी हे ज्याचे स्वरूप आहे. लक्ष्मी म्हणजे आत्मविद्या आहे. तर विनोबाजी सांगतात की लक्ष्मी म्हणजे आजकाल आपण फक्त पैसा असे मानतो, परंतु लक्ष्मी ही देवी आहे. शेतात श्रमाने उत्पादन होते तीच खरी लक्ष्मी आहे. यत्र श्रमः तत्र लक्ष्मीः. जो श्रमाचा उपासक आहे, उद्योग करणारा आहे, त्याचेच जवळ लक्ष्मी वास करते. लक्ष्मी म्हणजे शोभा, श्री, उत्पादन आणि सृष्टीचे ऐश्वर, सृष्टीची विष्णुशक्ती, सृष्टीची निर्मिती, पत्र, पुष्प, फल आदी सर्व. ही जी सारी सृष्टी दिसते ती वनस वनश्री, सस्यश्री आहे. भाजी, फळे, धान्य उत्पन्न होते. सृष्टीत मनुष्याच्या प्रयत्नाने जी सर्व सुंदरता निर्माण होते तीच खरी लक्ष्मी आहे. सारी संपत्ती दोन हातांनी तयार होते, म्हणूनच आपण कराग्रे वसते लक्ष्मी असे म्हणतो. सगळीकडे लक्ष देते ती लक्ष्मी, ती सर्वांची काळजी सुद्धा घेते.
अशी ही लक्ष्मी हे या भगवंताचेच स्वरूप किंवा रूप आहे. पुढील नाम आहे सुवीरो, ज्याच्या हालचाली अत्यंत सुंदर आणि आकर्षक आहेत किंवा हा मंगलकारक असा आहे. सुवीरो ज्याच्या ठिकाणी बाह्य शत्रूंबरोबर किंवा आंतरिक शत्रूंबरोबर लढण्याची योग्य गती, योग्य दिशा आणि स्फुरण आहे, तो सुवीर आहे. रुचिरांगदः, ज्याची बाहुभूषणे सुंदर आहेत. भगवंत रुचिर म्हणजे कल्याण रूप आहे. तो आपल्या भक्तांचे नेहमीच कल्याण करतो. जननो, सर्व जीवांना जन्म देणारा, निर्माण करणारा. पुढील नाम आहे जन जन्मादिर, जनांच्या उत्पत्तीचे मूल कारण असलेला, प्रत्येकाच्या जन्माचा हेतू, याचे जन्माला येण्याचे कारण ज्ञात असणारा असा हा भगवंत आहे. भीमो, भव्य प्रचंड भयप्रद असा हा, तो किती भव्य आणि भयप्रद आहे याचे वर्णन ज्ञानदेव करतात. ते म्हणतात, नावरे हे व्याप्ती असाधारण, न सहावे रूपाचे उग्रपण. पुढील नाम आहे भीम पराक्रम, ज्याचा पराक्रम भीषण आहे, भयंकर आहे असा. भीम पराक्रम म्हणजे भगवंताने आत्तापर्यंत घेतलेल्या प्रत्येक अवतारांमध्ये याचा पराक्रम आपल्याला पाहायला मिळतो. याला पाहून बलाढ्य अशा असुरांना सुद्धा त्याची भीती वाटते. हा याने केवळ अवतार घेतला आहे असे कळल्यानंतर कंसासारखा भयंकर दुष्ट असा हा, खरं तर तो राक्षस नव्हता, पण त्याच्या कृतीमुळे त्याला असुर असे म्हटलेले आहे. त्या त्याच्या जन्मापासून नव्हे, तो जन्माला येण्याआधीपासून हा त्याचे भय बाळगून होता. असा हा भीम पराक्रम असलेला भगवंत आहे. पुढील नाम आहे आधार निलय. सर्वांना आधार देणाऱ्या पृथ्वीचा आधार असलेला हा भगवंत आहे. तसेच सर्व पंचमहाभूतांचाही आश्रयस्थान असलेला हा भगवंत सर्वांनाच आधारभूत असाच आहे. विनोबाजी सांगतात की ईश्वर हा आधार आहे, ज्याच्यावर आपण टिकू शकतो त्याचे चिंतन करीत राहा, त्यात सुखाच्या राशी साठवलेल्या आहेत. ते पुढे सांगतात की ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकांतिकस्य च, असं भ- स्वतः भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे.
म्हणजे भगवान असं म्हणतात की मीच सर्वांचा आधार आहे. मी कोणाकोणाचा आधार आहे? तर मी ब्रह्माचा आधार आहे, अक्षय अमृताचा आधार आहे, शाश्वत धर्माचा आधार आहे, आत्यंतिक सुखाचा आधार असलेला असा मी म्हणजेच भगवंत आहे. आणि इथे मी म्हणजे विनोबाजी असं सांगतात की इथे मीचा अर्थ तुम्ही माझी भक्ती असा करा, म्हणजेच भगवंताची जर भक्ती केली तर तो आपल्या सर्वांचा निश्चितपणे आधार होऊ शकतो. पुढील नाम आहे अधाता. परमेश्वराने सृष्टीसह सर्व काही निर्माण केले आहे, पण त्याला कोणी निर्माण करणारा नाही. तो असाच अनादी आयता आहे असं ज्ञानदेवांनीही सांगितलं आहे. असे असले तरी सर्व पृथ्वीवर सर्वांना प्रलयाच्या वेळी स्वतःमध्ये सामावून घेणारा, म्हणजे त्यावेळी सुद्धा एक प्रकारे सर्वांना तो आधारच देतो. पुढील नाम आहे पुष्पहास. विकसित पुष्पाप्रमाणे ज्याचे हास्य विलोभनीय आहे. पुष्पहास म्हणजे पुष्पाचे प्रफुल्लित होणे. आधी कळीच्या अवस्थेत असलेले हे पुष्प किंवा फूल जसे विकसित झाले की सुंदर दिसते. गीतेमध्ये भगवंताचे वर्णन प्रहसन इव भारत असे केलेले आहे. म्हणजे युद्धाच्या वेळी सुद्धा हा असाच हसतमुख सुंदर असा तिथे त्या रणक्षेत्रावर दिसत होता. तसेच हे सर्व जग सृष्टी त्याच्यापासून विस्तारच पावलेले आहे असा हा पुष्पहास असलेला भगवंत आहे. पुढील नाम आहे प्रजागरहा. भगवंत नित्य बुद्ध नित्य ज्ञानी आहे. तो सदैव जागरूक असतो. आपल्या भक्तांचे मदतीसाठी तो तत्पर असतो. पुढील नाम आहे ऊर्ध्वग. ऊर्ध्वग हा भगवंत नेहमी सर्वांचे वर आहे. पंधरावे अध्याय ज्ञानदेव सांगतात की ब्रह्माच्या शेवटवरी ऊर्ध्व शाखांची थोरी आणि मूळतव निराकारी ऊर्ध्वी असे. थोडक्यात परमश्रेष्ठ निराकार असे ते ब्रह्म सर्वांच्या वर आहे. तर विनोबाजी सांगतात की परमात्मा ऊर्ध्वग आहे, ऊर्ध्वगामी आहे. जे साधक निरंतर ऊर्ध्वगामी असतात ते परमात्म्याचीच मूर्ती आहेत. आपण जेथे आहोत तेथून वर जाण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येकाने असे भान ठेवले पाहिजे की या जगात वर चढणेच नेहमी शिल्लक राहते. असे कधीच होणार नाही की आता तर पोचलो पण यापुढे चढण्याची आवश्यकता नाही. समाधीमध्ये साधक वर जाऊन परत खाली येतो, मात्र इथे तसा अनुभव येत नाही. इथे नेहमी वर वरच जायचे आहे. आता खाली येण्याला वाव नाही, म्हणून याला ऊर्ध्वगामी किंवा ऊर्ध्वग असे म्हटलेले आहे.
सत्पथाचार हा सन्मार्गाचे आचरण करणारा, तसेच या सन्मार्गावरून साधकाने कसे चालावे याचे मार्गदर्शन सुद्धा हाच करतो. तर विनोबाजी असं सांगतात की एकीकडे वर चढण्याचा प्रयत्न करीत राहायचे तर दुसरीकडे सत्पुरुषांच्या मार्गावरून चालायचे. सज्जनांनी बनवलेल्या मार्गाने असंख्य लोक जातील, त्यांच्याच बरोबर आपण सुद्धा जायचे. सर्वांच्या बरोबर राहण्याने व्यक्तिगत साधनेला सुद्धा शक्ती मिळते. आपली शक्तीही दुसऱ्यांना मिळते. अनन्य शक्तीचा लाभ होतो. सज्जनांनी सांगितलेल्या आचरणाचा, नीतीचा जो मार्ग आहे त्याच मार्गाने जावे. आपण ऊर्ध्वगामी कसे बनणार? तर आपल्यामध्ये जर करुणा असेल तर ती करुणा आपण वाढवत न्यावी असे ते सांगतात. पण आता इथे असं आहे की वर चढण्याचा प्रवास अनंत आहे, म्हणून त्या प्रवासात तू इतरांमध्येही करुणा आणण्याचा प्रयत्न कर. सामूहिक साधना होईल. सामूहिक साधना करशील तर ईश्वर ताबडतोब आपल्याला मदतच करतो. तो स्वतः आपल्याकडे खाली येतो आणि आपल्याला वर उचलून नेतो. असे आपण आपला गुण पाहून त्याच्या आधाराने ऊर्ध्वगामी बनून सत्पथावर चालू शकतो. पुढील नाम आहे प्राणद. भगवंत जीवन देणारा आहे. प्राण देऊन तो सर्वांचे पोषण करणारा असा नारायण आहे. आपल्याला ठाऊक आहे की परीक्षित राजाची गोष्ट. जेव्हा अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडले तेव्हा परीक्षित राजा आईच्या म्हणजे उत्तरेच्या गर्भात होता आणि तिथे तो मृत अवस्थेत होता. त्यावेळी ह्या भगवंताने आपली शक्ती देऊन किंवा त्याला आपले पुण्य देऊन जिवंत केला होता. तसेच गुरुकुलात असताना सांदीपनी ऋषींचा पुत्र जो समुद्र स्नानाचे वेळी बुडून मृत्यू पावला होता त्याला भगवंताने यमाकडून परत आणलेला आहे. असा हा प्राणद असले प्राणद असलेला भगवंत आहे. पुढील नाम आहे प्रणव. प्रणव म्हणजेच ओंकार, म्हणजेच भगवंत ओंकार स्वरूपच आहे. पुढील नाम आहे पणहा. पण म्हणजे भगवान व्यवहार स्वरूप आहे. तो पुण्यकर्माचा संग्रह पाहून ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे म्हणजे अधिकाराप्रमाणे त्याची त्याला फळे देतो. पणचा अर्थ नाणे असा आहे. नाणे विनिमयाचे एक साधन आहे. लाक्षणिक अर्थाने त्याला पण असे म्हटलेले आहे असं शंकर भाष्य सांगतं.
पुढील नाम आहे प्रमाण. प्रमिती संवित म्हणजेच स्वतः प्रभारूप असल्याने भगवंत प्रमाण आहे. श्रुती सांगते की प्रज्ञानम ब्रह्म, तर विष्णू पुराणात सांगितले आहे की परमात्मा अत्यंत निर्मल आणि ज्ञानरूप आहे, परंतु भ्रांतीमुळे ते पदार्थात असल्यासारखे आपल्याला भासते. सर्वांना प्रमाण काय असा प्रश्न केला तर फक्त परमात्मा हाच सर्वांना प्रमाण आहे. पुढील नाम आहे प्राणनिलय. नारायण प्राणनिलय आहे. प्राणशक्ती हा सर्वांचा आधार आहे, पण प्रलयाचे प्रलयाच्या वेळी आपल्या सर्वांचे प्राण त्या महत प्राणात लय होतात. तो महत प्राण परमात्मा परमात्म्यापाशी म्हणजेच नारायणात लय होतो. म्हणून प्राणशक्तीचा आधार किंवा तिचे घर हा नारायण आहे. निलय म्हणजे घर. पुढील नाम आहे प्राणभृत. तो आपल्याला प्राण देतो, अन्नरूपाने तो आपले पोषण करणारा असा आहे. आणि विनोबाजी सांगतात की प्राणभृत म्हणजे प्राण धारण करणारा, पोषण करणारा. अन्न ही प्राणीमात्राची प्रथम आवश्यकता आहे. सर्वांना पोषण मिळालेच पाहिजे आणि पोषणासाठी उत्पादन वाढवले पाहिजे. आणि हे जे ते सांगतायत ते हे कुठल्याही राजकीय पक्षाचे मत किंवा आवाहन नाही. ब्रह्मविद्या सम्राट ऋषी हे बोलतात किंवा हे सांगतात, कारण आपल्याला जर आपल्याला असे अन्नाच्या द्वारे पोषण मिळाले नाही तर त्याशिवाय आपली आध्यात्मिक उन्नती होऊ शकत नाही. आपल्याकडे म्हणतात ना की विनोदाने की आधी पोटोबा आणि मग विठोबा, तसंच थोडंसं हे आहे. आमचे ऋषी जाणत होते की अन्न विपुल प्रमाणात उत्पन्न झाले नाही तर समाजात द्वेष वाढेल, दुर्गुण वाढतील, लोक कुमार्गाला लागतील, सत्प्रवृत्ती राहणार नाही. धर्माची वृद्धी होण्यासाठी अन्नाची वृद्धी होणे सुद्धा आवश्यक आहे. मत्सररहित द्वेषरहित समाजच ब्रह्मविद्येचा आधार होऊ शकतो. पुढील नाम आहे प्राणजीवन. प्राण्यांचे जीवन असणारा, प्राणाला प्रेरणा देणारा तो प्राणवायूचे प्राणवायूच्या रूपाने प्राणीमात्रांना जीवन देतो. प्राणायामाच्या आधारावर जीवन म्हणजेच आयुष्य वाढते. प्राणायामाने फुफ्फुसे मजबूत होतात, सर्व रोग बरे होऊ शकतात असं विनोबाजी आवर्जून सांगतात. पुढील नाम आहे तत्वम. तत् इति ब्रह्मनाम असं सायणाचार्यांनी सांगितलं आहे. ज्यावेळी ब्रह्माचे वर्णन केले जाते ते म्हणतात की श्रुती ज्याला ब्रह्म म्हणते ते सर्वांना व्यापून असणारे तत्व म्हणजेच ब्रह्म आहे.
तर अंतिम तत्व तर ईश्वर आहे, तेच एक परमतत्व आहे. आपण ज्याला तत्व मानतो ती सर्व त्या ईश्वराची लीला आहे. एका ईश्वर तत्वाशिवाय दुसरे या जगात काहीही तत्व नाही. बाकी सर्व केवळ आहे ते भास मात्रच आहे. पुढील नाम आहे तत्वविद. तत्व म्हणजे स्वरूपाला यथार्थपणे जाणणारा तो तत्वविद परमात्माच आहे. ज्ञानदेव म्हणतात तो स्वसंवेद्य आहे. तत्वविद म्हणजे तत्वज्ञानी. ब्रह्म हे सर्वनाम आहे, म्हणून ते ब्रह्म असे म्हटले जाते. असा हा ब्रह्मभाव जाणणारा तो तत्वविद आहे. वस्तूचे यथार्थ स्वरूप जाणणारा ज्ञानी म्हणजे तत्वविद. सामान्य माणसाला चांगले वाईट, शुभ अशुभ याचा स्पर्श होतो. ज्ञानी माणूस या सर्वांच्या पलीकडे नित्य ज्ञानावस्थेत राहतो. म्हणून त्याला म्हणून त्याला म्हणजे म्हणून भगवंताला तत्वविद किंवा त्या ज्ञानावस्थेत राहणाऱ्या संताला तत्वविद असे म्हणतात. असा ज्ञानी भगवंताशी एकरूप झालेला असल्याने तो नारायण स्वरूपच असतो. पुढील नाम आहे एकात्मा. विश्वाचा एकमेव आत्मा केवळ भगवंतच आहे, म्हणून त्याला एकात्मा म्हणतात. शंकर भाष्य हिंदी अनुवादात सांगितले आहे की सर्वप्रथम एकच आत्मा होता. स्मृती सुद्धा सांगते की हा सर्व विषयांना ग्रहण करतो आणि नेहमी वर्तमानात राहतो. पुढील नाम आहे जन्म मृत्यू जरा तिगाहा. जन्म, मृत्यू आणि म्हातारपण यांच्या पलीकडे असलेले विकार याला बाधू शकत नाहीत असे हे तत्व किंवा असा हा नारायण आहे. कारण जन्माला येणे, वाढणे, बदलणे, क्षीण होणे, नष्ट होणे हे जे सर्व काही भाव आहेत ते विकार आहेत आणि परमात्मा या सर्व विकारांच्या पलीकडे आहे. कारण तो ज्ञानस्वरूप आत्मा कधीही जन्म घेत नाही आणि त्यामुळेच त्याला मरणही नसते.